श्री स्वामी समर्थ. ॲस्ट्रो रेमेडीज हबमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रताचे महत्त्व आणि माहिती जाणून घेणार आहोत. अंगारकी संकष्टी चतुर्थी म्हणजे संकटांचा नाश करणारी चतुर्थी मानली जाते. जो भक्त खऱ्या मनाने व्रत उपवास करतो आणि विधीप्रमाणे गणपतीची पूजा करतो, श्री गणेश त्यांचे संकट दूर करतात, त्यांच्या जीवनात मंगल गोष्टी आणतात आणि कार्यात नेहमी यश मिळवून देतात. गणपतीला विघ्नहर्ता असे म्हटले जाते, त्यामुळे आपल्या भक्तांना कोणत्याही संकटात ते एकटे सोडत नाहीत. यावर्षी ज्येष्ठ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्थी तिथी मंगळवार 25 जून रोजी पहाटे 1:23 सुरू होईल. ही तिथी 25 जून रोजी रात्री 11:10 संपेल. उदयतिथीच्या आधारे अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत 25 जून रोजी पाळण्यात येणार आहे. 25 जून रोजी अंगारकी संकष्टी चतुर्थी व्रत करणाऱ्यांनी रात्री 10:27 नंतरच चंद्राला अर्घ द्यावे. अंगारिकेच्या रात्री साधारण 10:30 नंतर चंद्रोदय होईल. चंद्र अर्घ दिल्याशिवाय संकष्टी चतुर्थीचे व्रत पूर्ण होत नाही, कारण चंद्रदेवाला श्री गणेशाचा आशीर्वाद मिळाला आहे. संकष्टी चतुर्थी निमित्त आज मी तुम्हाला एक प्रभावी अशी उपासना सांगणार आहे. ती केल्याने तुमच्या आयुष्यातील सगळी संकटं नक्की दूर होतील. ती उपासना पुढील प्रमाणे. द्वादश नाम गणपती स्तोत्र एक खूप मोठे ज्योतिषीय रहस्य आहे. याच्या नित्यपठणाने जन्मपत्रिकेतील 12ही घरांचे दोष दूर होतात. रोज कमीत कमी 12 वेळा म्हटले पाहिजे. 1. पत्रिकेतील पहिले स्थान म्हणजे वक्रतुंड तनुस्थान. द्वितीय स्थान म्हणजे एकदंत वाचा जिव्हा धनस्थान, शुद्धीकरण मनशुद्धीकरण बुद्धी. तृतीय स्थान म्हणजे कृष्ण पिंगाक्ष डोळे पराक्रम. चौथे स्थान म्हणजे श्वास छाती सौख्य मातृसौख्य. पंचम स्थान म्हणजे लंबोदर पोट उपजीविका साधन संतती. षष्ठम स्थान म्हणजे विकटमेव रोगस्थान शुद्धी. सप्तम स्थान म्हणजे विघ्न राजेंद्र राजस सुखे विवाह स्थान शुद्धीकरण. अष्टम स्थान म्हणजे धूम्रवर्ण गूढ मृत्यूस्थान शुद्धीकरण. नवम स्थान म्हणजे भालचंद्र भाग्यस्थान शुद्धीकरण. दशम स्थान म्हणजे विनायक कर्मस्थान नोकरी व्यवसाय प्रगती प्राप्ती. एकादश स्थान म्हणजे गणपती मित्रस्थान चांगल्या मित्रांची प्राप्ती, याला लाभस्थान असेही म्हणतात. द्वादश स्थान गजानन हे रिपू किंवा शत्रुस्थान. गजानन नामाचे शत्रू अंतर्गत बहिर्गत दोन्हीही शांत होतात. स्तोत्र सिद्ध करायची पद्धत 6 महिने नित्य नियमाने वाचा असे स्तोत्राचे देवऋषी नारद मुनी लिहितात.
प्रणम्य शिरसा देवम गौरीपुत्र विनायकम हे जे स्तोत्र आहे, हे संपूर्ण स्तोत्र तुम्ही 12 वेळा बोलायचं आहे. म्हणजे तुमचं प्रत्येक स्थान ॲक्टिव्ह होणार आहे. त्यामुळे तुमच्या आयुष्यात येणारी संकटं तुम्हाला कमी प्रमाणात येतील किंवा नाहीशी होतील. हे तुम्ही नक्की करून बघा आणि काय फायदा होतो ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. गणपती स्तोत्र बोलल्याने आपल्या कुंडलीतील ग्रह म्हणजे मंगळ, बुध, केतू अशी बरीच ग्रह ॲक्टिव्ह होतात आणि आपल्याला चांगली फळं द्यायला लागतात. गणपती उपासनेमुळे आपल्या कुंडलीतील पापग्रह आपल्याला कमी त्रास देऊ लागतात, म्हणजे त्याचा त्रास आपल्याला कमी होतो. त्यामुळे गणपती उपासना ही सर्वश्रेष्ठ आहे आणि गणपती उपासना केल्याने आपल्याला आपली बुद्धी तल्लख राहते आणि आपल्याला आयुष्यात आपल्या संकटे कमी येतात, कारण की गणपतीला विघ्ननाशक असं म्हटलं गेलं आहे. त्यामुळे तुम्ही सुद्धा या चतुर्थीपासून संकल्प करून गणपती स्तोत्र रोज म्हणा. जर तुम्हाला संस्कृतमध्ये म्हणजे प्रणम्य शिरसा देवम येत नसेल तर तुम्ही मराठीतलं साष्टांग नमन माझे गौरीपुत्र विनायका हे म्हटलं तरी चालेल. धन्यवाद. अशाच वेगवेगळ्या किंवा नवनवीन माहिती ऐकण्यासाठी आपलं चॅनल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करत राहा.